सर्वजण कैलासवासी माजी आमदार कृष्णरावजी मुंडे साहेब यांच्या 91व्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून जे लाभले ते जुन्नर पंचायत समितीचे कार्यक्षम अशा प्रकारचे गटविकास अधिकारी विठ्ठलजी भोईर साहेब वेळात वेळ देऊन त्या ठिकाणी ते कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाले. अनमोल अशा प्रकारचं त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यांचे सर्वप्रथम त्या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे आज आपण ज्यांचा कृष्णराव मुंढे भूषण पुरस्कार देऊन ज्यांचा गौरव केला असे पांडुरंग रखमा कवटे साहेब, की आयुर्वेदामध्ये ज्यांचं कुटुंब 100 वर्षापासून त्या ठिकाणी काम करते आणि अनेक लोकांना जीवदान देण्याचं काम त्यांनी दिलेले, त्यांना आज आपण कृष्णराव मुंढे भूषण पुरस्कार दिला. त्यांनी देखील वेळात वेळ देऊन या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिले, त्यांचे देखील त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे जुन्नरचे नायब तहसीलदार अनंता गवारी साहेब हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेळात वेळ देऊन उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे साहेबांविषयी अनमोल अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे गाडगे मिशनचे संचालक आदरणीय नितीनजी पाटील साहेब हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेळात वेळ देऊन उपस्थित राहिले, त्यांचे देखील आभार. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम करत असताना ज्यांचं अनमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं ते संस्थेचे सचिव आदरणीय देवरामजी मुंडे साहेब वेळोवेळी त्या ठिकाणी ते मार्गदर्शन करत असतात आणि साहेबांचा जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल हे कार्यक्रम कसे चांगल्या प्रकारे होतील या दृष्टीने प्रयत्न करत असतात, त्यांचे देखील त्या ठिकाणी मनापासून आभार. त्याचप्रमाणे आदिवासी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सुरेखाताई मुंडे या देखील वेळात वेळ काढून या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिल्या, त्यांचे देखील त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे जुन्नर पंचायत समितीचे माजी सदस्य राजारामजी बोराडे हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार. त्याचप्रमाणे शैलेशजी तळपे साहेब हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिले, त्यांचे देखील हार्दिक आभार. संस्थेचे संचालक आदरणीय चिमाजी कवटे मामा हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचे देखील हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे नजीरभाई शेख हे देखील वेळात वेळ काढून या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिले, त्यांचे देखील हार्दिक आभार. त्याचप्रमाणे विघ्नहर टाइम्सचे पत्रकार, त्याचप्रमाणे पुढारीचे पत्रकार आदरणीय सुरेशजी वाणे साहेब की हा कार्यक्रम त्या ठिकाणी तालुक्यापर्यंत नव्हे तर त्या ठिकाणी राज्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतायत, त्यांचे देखील त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यांचं वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन लाभतं आणि जे आपल्याला नेहमी सहकार्य करत असतात असे विद्यालयाचे माजी विज्ञान शिक्षक आणि सकाळचे पत्रकार रवींद्रजी पाटे सर हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिले, त्यांचे देखील हार्दिक आभार. त्याचप्रमाणे विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक आदरणीय चौधरी सर हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत, त्यांचे देखील त्या ठिकाणी मनापासून आभार. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण मुरकुटे महाराज, त्याचप्रमाणे महाराष्ट्र बँकेचे व्यवस्थापक आदरणीय किरणजी आवारे साहेब हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचे देखील त्या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे राजूरगावच्या प्रथम नागरिक ज्योत्स्नाताई मुंढे या देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचे देखील हार्दिक आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचा हा कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतोय ते विद्यालयाचे कार्यकुशल मुख्याध्यापक आदरणीय कवडे सर, त्याचप्रमाणे आश्रमशाळेचे मुख्याध्यापक शिरसाट सर असतील, त्याचप्रमाणे हळकुंडे सर असतील, सर्व शिक्षक आणि कृष्णराव मुंढे साहेबांवरती प्रेम करणारे सर्व मान्यवर सर्वांचा त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि थांबतो.